चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूर संस्थेकडून सभासदांना पंधरा टक्के लाभांश. जयसिंगपूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी या संस्थेची सदती सदतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा डॉक्टर भिरडी सभागृहात जयसिंगपूर येथे संपन्न झाली. सभेच्या प्रारंभी संचालक श्री राजेंद्र कुमार नांदणे यांनी उपस्थितांचे स्वागत केले, तर संचालक अनिल गडकरी यांनी विविध क्षेत्रातील दिवंगतांना श्रद्धांजलीचा प्रस्ताव मांडला. तर सुभाष मगदुम यांनी क्रीडा क्षेत्रातील कामगिरीबद्दल स्वप्नील कुसाळे व विविध क्षेत्रात यश संपादन केलेल्यांचा अभिनंदनाचा ठराव मांडला. यानंतर संस्थेचे सीईओ रवींद्र पाटील यांनी सभेच्या नोटिसीचे व मागील इतिवृत्ताचे वाचन केले. सभेचे अध्यक्ष चेअरमन श्री सागर चौगुले यांनी सन दोन हजार तेवीस चोवीस सालाचे हिशेबपत्रक व अहवाल सभेसमोर मांडला. आर्थिक धोरणात अनेक मूल्य आमूलाग्र बदल होत असतानाही सर्व सभासद व ग्राहकांच्या पाठबळाने संस्थेने अहवाल सालात प्रत्यक्ष व्याज वसुलीतून नऊ कोटी तीस लाख चोख नफा मिळवला आहे व त्या नफ्यातून सभासदांसाठी पंधरा टक्के इतका उच्चतम लाभांश वितरण करण्यात येणार असल्याची घोषणा यावेळी करण्यात आली. अहवाल सालात ठेवीमध्ये पंचेचाळीस कोटीची वाढ होऊन पाचशे अठ्ठ्याऐंशी कोटी तर कर्ज तीनशे एक्क्याण्णव कोटी राहिले आहे. संस्थेकडे अठ्ठ्याहत्तर कोटीचा मजबूत स्वनिधी असून भांडवल पर्याप्तताचे प्रमाण पंधरा पॉईंट एकोणपन्नास टक्के आहे. अहवाल सालात आठ नव्या शाखा सुरू करण्यात आल्या आहेत. संस्थेच्या कामगिरीची दखल घेऊन महाराष्ट्र राज्य सहकारी संस्था पतसंस्था फेडरेशनकडून पाचशे कोटी ठेवीवरील गटात दीपस्तंभ पुरस्कार तसेच Federation of Multistate Cooperative Credit Society यांच्याकडील सर्वोत्कृष्ट संस्था पुरस्कार असे दोन्ही पुरस्कार संस्थेस मिळाले आहेत. वीराचार्य आधार योजना, रयत माऊली लक्ष्मीबाई पाटील सुकन्या सन्मान योजना, कर्मवीर ज्येष्ठांधा ज्येष्ठाधार योजना, अंत्यविधी योजना मधून सभासदांना तेवीस लाखाची मदत दिली आहे. संस्थेचा केवळ नफा मिळवणे हा उद्देश नसून सामाजिक दृष्टिकोन ठेवणारे आम्ही मंडळी आपल्याकडे संस्थेमार्फत यावर्षी वीराचार्य बाबासाहेब कुचनुरे यांच्या नावे गरजू रुग्णांना मोफत वैद्यकीय सेवा साहित्य पुरवण्याची सुविधा सुरू केली आहे. माननीय पंतप्रधान यांनी सोलर ऊर्जा निर्मितीकरिता अनुदान योजना जाहीर केली आहे. ज्या सभासदांना सोलर युनि सोलर युनिट बसवून घेण्याचे आहे त्यांच्यासाठी अल्प दराने व व वीज बिला इतक्या सुलभ हप्त्यात सौर ऊर्जा कर्ज संस्थेने उपलब्ध करून दिले आहे. आज अखेर एकशे सदुसष्ट सोलर पॅनल सभासदांनी बसवले आहेत. येत्या दोन महिन्यात एक हजार सोलर पॅनल बसवण्याचे टार्गेट निश्चित करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे संस्थेकडे सोनेतारण, सुवर्ण खरेदी, वाहन खरेदी, घर खरेदी व बांधणी, शेती सुधारणा, औद्योगिक कर्ज अशा कारणांसाठी कमी व्याजदरांनी सुलभ कर्ज योजना आहेत. याचा लाभ सभासदांनी घ्यावा असे आवाहन केले. सभेच्या विषय पत्रिकेवरील विषयाचे विश्लेषण संस्थेचे संचालक सर्वश्री भोपाल गिरमल, सुकुमार पाटील, भरत घाट, आदिनाथ किनिंगे, कुमार पाटील, अनिल भोकरे, रमेश पाटील, रावसो पाटील, भाऊसो पाटील, प्राध्यापक आप्पा भगाटे, पंकज आयवाळे यांनी मांडले व संचालक अरविंद मजलेकर यांनी कर्मवीर अण्णांच्या स्मारकाचा विशेष ठराव मांडला. गोरगरीब व बहुजन समाजाच्या शिक्षणासाठी अपार कष्ट घेतलेले थोर शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जन्मस्थळ कुंभोज या ठिकाणीची जागा संस्थेने खरेदी केली असून या ठिकाणी लवकरच अण्णांचे स्मारक निर्मिती संस्थेच्या पुढाकाराने करण्यात येणार आहे असे सांगितले. यावेळी सर्व सभासदांनी त्यास टाळ्यांच्या गजरात अनुमोदन दिले. सभासदांनी पाठवलेल्या व विचारलेल्या प्रश्नांना संस्थेचे चेअरमन सागर चौगुले यांनी समर्पक उत्तरे दिली. या प्रसंगी श्री भालचंद्र पाटील आणि दक्षिण भारत जैन सभेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल संजय पाटील यड्रावकर यांचा यांना जयसिंगपूर भूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल मानगावचे सरपंच राजू मगदुम यांनी आपल्या कौशल्याने व विविध उपक्रमातून मानगाव गावचा आदर्श विकास केल्याबद्दल डी ए पाटील सर यांच्या अमृत महोत्सवानिमित्त बाबासाहेब उपरे यांचा समाजरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल यथोचित सन्मान करण्यात आला. सभेच्या अखेरीस संचालक अमोल पाटील यांनी यांनी उपस्थितांचे आभार मानले. या प्रसंगी संस्थेचे संचालक सौ उज्ज्वला मगदूम, सौ उर्मिला उपाध्ये, माजी संचालक विजय आवटी, संस्थेचे सर्व शाखा सल्लागार, वीर सेवा दलाचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील, वीराचार पतसंस्थेचे चेअरमन एन जे पाटील, शांतिसागर पुण्यतिथीचे संयोजक अरुण पाटील आणि लेखापरीक्षक सी ए प्रणील पाटील यांच्यासह बहुसंख्येने सभासद उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.